अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka, welcome back to Priyanka's all content. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही अशी पंधरा कामं सांगणार आहेत जी तुम्हाला गुप्तपणे करायची आहेत. कोणालाही न सांगता जर तुम्ही ही कामं तुमच्या आयुष्यामध्ये अनुकरण करत गेला तर यश हे तुमच्याकडे चालत आल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला तुमच्या प्रत्येक कामामध्ये यश मिळेल, तुम्हाला मान सन्मान मिळेल, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील, तुमच्यावरची संकटं दूर होतील आणि स्वामींचा कृपा आशीर्वाद तुम्हाला राहील. तर कोणत्या आहेत ती कामं, चला जाणून घेऊया. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. नंबर एक, रोज सकाळी झोपून उठल्यानंतर आपला डावा पाय जमिनीवर ठेवावा. असे केल्याने त्या दिवशी आपल्या कुठल्याच कामामध्ये अडथळा येत नाही. नंबर दोन, सकाळी उठल्यानंतर आपल्या हाताचे दर्शन घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं तर आपला दिवस चांगला जातो, कारण आपल्या हाताच्या तळव्यांमध्ये गोविंद, सरस्वती आणि लक्ष्मी मातेचा वास असतो. नंबर तीन, प्रत्येक सोमवारी महादेवांसमोर पिठाने बनवलेला पंचमुखी दीपक लावायचा आहे. तर त्यामुळे काय होतं तर आपलं प्रत्येक काम यशस्वीरित्या पार पडतं. नंबर चार, रोज सकाळी उठल्यानंतर पूजापाठ आरती करताना आरतीचा जो दिवा म्हणजेच आपण जो काही आरती करण्यासाठी दिवा वापरत असेल त्या दिव्यामध्ये आपल्याला तीन लवंगा टाकायच्या आहेत. असं केल्यामुळे आपल्या सर्व अडचणींचा नाश होतो आणि आपल्या कामामध्ये आपल्याला विजय प्राप्त होतो. नंबर पाच, कोणत्याही महत्त्वाच्या कामासाठी जेव्हा आपण बाहेर जात असू त्यावेळी तुळशीची तीन पाने खाऊन निघायचं आहे. असं केल्यामुळे आपल्या कामामध्ये कुठल्याही प्रकारचा अडथळा येत नाही. नंबर सहा, प्रत्येक शनिवारी संध्याकाळी मोहरीच्या तेलाचा दिवा करून पिंपळाच्या झाडाजवळ लावायचा आहे आणि पिंपळाच्या झाडाला सात फेरे घालायचे आहेत. या उपायाने देखील आपली सर्व कामे पूर्ण होतात. नंबर सात, कोणत्याही महत्त्वाच्या किंवा शुभ कामासाठी बाहेर पडताना आपल्याला असं वाटत असेल की आपल्या त्या कामामध्ये आपल्याला अडचण येऊ नये आणि आपलं ते काम पूर्ण व्हावं तर आपल्या घराच्या मुख्य दरवाजातून प्रथम डावा पाय टाकून बाहेर पडावं. नंबर आठ, एक नारळ घेऊन त्यावरती कुंकवाचा टिळा लावायचा आहे आणि आपल्या कामाच्या ठिकाणी तो बरोबर घेऊन जायचा आहे आणि जेव्हा आपलं काम यशस्वी होईल तेव्हा तो नारळ गणपतीच्या मंदिरामध्ये आपल्याला अर्पण करायचा आहे. नंबर नऊ, प्रत्येक सोमवारी महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन भगवान शंकरांना दुधाने अभिषेक करायचा आहे आणि शंकराच्या पिंडीजवळ पंचमुखी दिवा लावायचा आहे. शंकराला बेलाचे पान अर्पण करायचे आहे आणि जलही आपल्याला अर्पण करायचं आहे. नंबर दहा, सकाळी उठल्याबरोबर अंघोळ करून आपल्याला तांब्याने तुळशीला जल अर्पण करायचं आहे. म्हणजे तुम्ही तांब्याचा तांब्या घ्या, त्यामध्ये पाणी घेऊन ते तुळशी मातेला अर्पण करा आणि तुळशी मातेला सात वेळा आपल्याला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. नंबर अकरा, घरामधून कामानिमित्त जेव्हा आपण बाहेर जात असू तेव्हा शर्टच्या वरच्या खिशामध्ये थोडेसे तरी पैसे ठेवायचे आहेत. मोकळ्या खिशाने आपल्याला घराच्या बाहेर पडायचं नाहीये, कारण पैसा पैशाकडे येतो हे शाश्वत सत्य आहे.
नंबर बारा, दर शनिवारी आपल्या हाताने एक पिठाचा पंचमुखी दिवा बनवायचा आहे. हनुमान मंदिरामध्ये तो दिवा घेऊन जायचा आहे आणि त्यामध्ये मोहरीचं तेल टाकायचं आहे. मारुतीरायांच्या चरणी प्रज्वलित तो दिवा आपल्याला करायचा आहे. आणि असे केल्यामुळे काय होतं तर आपल्या कामात येणाऱ्या ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होतात. नंबर तेरा, रोज भगवंतांचं नामस्मरण करायचं आहे. यामुळे आपले मन प्रसन्न राहते आणि आपली जी काही वाईट बुद्धी आहे ती निर्माण होत नाही आणि वाईट बुद्धीमध्ये येणारे विचार निघून जातात. नंबर चौदा, रोज भगवद्गीतेचे पारायण नक्की करा. यामुळे आपल्या बुद्धीला नवीन चालना मिळते. नंबर पंधरा, वरील कुठलाही उपाय जर तुम्ही श्रद्धा ठेवून केला, विश्वास ठेवून केला तर प्रत्येक चांगल्या कामामध्ये तुम्हाला निश्चितच यश मिळेल. दुसरी गोष्ट, कुठलाही उपाय करताना जेव्हा आपण श्रद्धेने करतो की हा या उपायापासून माझी ही ही इच्छा पूर्ण होणार आणि हा उपाय मला शंभर टक्के फलित होणार, तेव्हाच तो उपाय फलित होत असतो. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा ही पंधरा कामं तुमच्या आयुष्यामध्ये अनुकरण करा. तुमची सर्व कामं पूर्ण होतील, सर्व इच्छा पूर्ण होतील, संकटं दूर होतील आणि महाराजांचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सर्वांसोबत शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth. Bless you all.